जी घटना घडली ती हमालपुऱ्यामध्ये सायंकाळी 1800 म्हणजे आम्ही 6 ते 6:30च्या दरम्यान घडलेली गोष्ट आहे. जी फिर्यादी बाई आहे, त्यांचं सरनेम बोरकर आहे, त्यांचं वय आहे 60 वर्ष. यांच्या घराचं बांधकाम सुरू आहे. तर ते समोरच बुद्धविहार आहे त्यांच्या घराचं, तिथेच राहत होतं. आणि काल त्या अशा कामावरून परत आल्या आणि बुद्धविहाराच्या समोर ते समोर थांबलेल्या होत्या. तर दोन इसम एका बाईकवर आले. त्यामध्ये बाईक जी आहे ती अपाची कंपनी, म्हणजे जी आपण सुझुकी अपाची म्हणतो ती आहे. ज्याचा टँक आहे ती पिवळ्या कलरची आहे, म्हणजे असं म्हणू शकतो की पिवळ्या कलरची अपाची. यावरनं आले, त्यांच्याजवळ थांबले आणि त्यांना इथे कुणी वाघमारे राहते का असे विचारणा केली आणि त्यांनी नाही म्हणलं आणि ते लगेच त्यांनी चेन गळ्यातली ओढली त्या फिर्यादीच्या आणि तिथून पळून गेले. आणि ते पळून गेल्यानंतर जशी आपल्याला 15 मिनिटांमध्ये माहिती मिळाली, लगेच आमचे डे ऑफिसर आणि DB team घटनास्थळी गेली. तिथे उपलब्ध असलेले फुटेज ते प्राप्त केले. फुटेज आम्ही संपूर्ण नागपूर शहर तसेच ग्रामीणमध्ये कन्हान, खापरखेडा इथे सुद्धा पाठवले, तसेच काही पत्रकारांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा पाठवले. आणि आम्ही सगळ्यांना आवाहन केलं की यामधील जे अनोळखी, सध्या तरी अनोळखी असलेले जे इसम आहेत, जे चेन ओढून पळून गेलेले आहेत, त्यांचा शोध घ्यावा. आज सुद्धा आम्ही त्याच रस्त्यावरील इतर कुठे कुठे कॅमेरे आहेत, फुटेज प्राप्त होतील, जिथून गाडीचा नंबर आम्हाला परिपूर्ण रीतीने स्पष्टपणे मिळू शकेल असे प्रयत्न सुरू आहेत आणि लवकरच या गुन्ह्याचा आम्ही शोध घेऊन आरोपी अटक करू.